नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात ना सुरुवातीलाच अर्जुन सायलीचं भांडण अजूनही चालूच आहे बघा. अर्जुनला चैतन्यासोबत इन्स्पेक्टर सावंतांना भेटायला यायचं असतं, म्हणून तो टिफिन घ्यायला येतो खाली किचनमध्ये. पण सायली की असं दोन तीन शब्द बोलते रागा रागामध्ये त्याला. मग अर्जुन टिफिन न घेता, म्हणजे लाडी, त्यांचं असं खूप मोठं भांडण नाही आहे, पण असं उगाच नाटक करत पोशाखी खात भाव खात अर्जुन तिथून निघून जातो. दुसरीकडे आपल्याला दिसतं की अश्विनची आज कॉन्फरन्स आहे, त्याला लागली भूक. तो प्रियाला उठत असतो झोपेतून की प्रिया उठ लवकर, आपली वेळ आहे किचनमध्ये जायची, तू किचनमध्ये जा, माझ्याकडे काहीतरी नाश्ता कर. ती का डोळे चोळत उठते आणि काय खायचं तुला, मी लगेच ऑर्डर करते. आता हे ऐकून ना अश्विनचा पारा चढतो. बरोबर मित्रांनो, इतके दिवस झाले प्रिया किचनचा वापरच करत नाही आहे, ती सारखं सारखं बाहेरून मागवते आणि आज जर ती बाहेरून मागवते म्हटल्यानंतर मात्र अश्विन चिडतो. तो म्हणतो काय झालं तन्वी, तू रोज रोज बाहेरून मागवते, अगं मला आता विसरून पण गेलोय की मागे मी घरचं अन्न कधी खाल्लं होतं ते, रोज रोज काय बाहेरचं, अगं जा ना. मात्र प्रिया नाटक करायला लागते, अरे काय जा, मी कधी गेलो ना ते सायली किचनमध्ये असते. आता आपल्याला माहिती आहे सायली किचनमध्ये असते, पण तरी पण अश्विन म्हणतो की अगं बाई तू गेली, तुला जागा दिली ना ती, तू जाऊन तर बघ तिथे, ती बाजूला जाईल होईल आणि तुला जागा देईल ती स्वयंपाक ना नाश्ता वगैरे करण्यासाठी. आणि मला आठवतंय, असं तो म्हणतो तिला की मला आठवतं मागे एकदा सुद्धा सायलीला किचन न वापरण्याची परवानगी, म्हणजे किचन वापरण्याची परवानगी नव्हती दिली कोणी, तिला पण शिक्षा दिली होती. पण त्यावेळेस मला आठवतं त्याप्रमाणे दादा कधीच उपाशी घराबाहेर पडला नाही. मग ती जर हे मॅनेज करू शकते, तू का करू शकत नाही, असं म्हटल्यानंतर प्रियाला थोडा राग येतो. मग मित्रांनो सीन शिफ्ट होतो पोलीस स्टेशनमध्ये, जिथे ना इन्स्पेक्टर सावंत सदाशिव लोखंडेची चांगली धुलाई करत असतात आणि त्याला म्हणत असतात, अरे लोखंडे आहे तो किती वेळा सांगितलंय दारू पिऊ नको, किती वेळा इथे येतो रे. मग आता तो लोखंडे नेहमीप्रमाणे साहेब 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 तुमची शपथ, तुमची शपथ मी दारू पिणार नाही असं म्हणत असतो. मात्र इन्स्पेक्टर सावंत त्याला म्हणतात आता माझी शपथ घ्यायची नाही हा, चुपचाप बसायचं. मग ते बाहेर येतात, तिथं चैतन्य अर्जुन आला असतो. मग त्या तिघांच्या गप्पा होतात. मग चैतन्य फोनमधला तो फोटो दाखवतो, फॅमिली फोटो लोखंडेच्या घरचा, आणि सांगतो सांगतो इन्स्पेक्टर सावंतांना की मागे हे उभे आहेत ना नवरा बायको, यांचा पण बॅकग्राऊंड चेक करायचं, काही करता येईल का. मग आता तो फोटो बघून इन्स्पेक्टर सावंत म्हणतात का काय झालं, याने काय चोरी वगैरे केली, धिंगाणा घातला दारू पिऊन, नक्की काय झालंय, कारण त्यांना माहिती याचं याचं बॅकग्राऊंड काय आहे. अर्जुन म्हणतो नाही नाही असं काय नाही, आमची केस अशी नाही, पण तुम्ही असं काय बोलताय. मग इन्स्पेक्टर सावंत ना हवालदार आवाज होतात आणि ते हवालदार दोघांना म्हणजे ते सावंत ते लोखंडे घेऊन बाहेर येतात. लोखंडेला पाहिल्यानंतर ना अर्जुन जागेवर उभा राहतो, चैतन्य पण जागेवर उभा राहतो आणि अर्जुनला आता काय बोलावं तेही कळत नाही. मग तो ना असं एकदम शर्म, एकदम शर त्याला लाज वाटते, लाज वाटते. तो सांगतो सावंतांना की हे माझे सासरे आहेत. मग सावंतांना काय बोलावं ते कळत नाही. ते जातात त्या लोखंडेकडे आणि त्याला म्हणतात अरे लोखंडे आहे, तुझी मुलगी हे सुभेदारांच्या सारख्या घराच्या मध्ये सून आहे आणि तू त्यांची नाक हे करतो, बदनामी करतो, इज्जत घालवतोस.
आता काय करावं ते अर्जुनला कळत नाही. मग चैतन्य म्हणतो, सर एक काम करा ना, मला जामिनाची प्रोसेस सांगा, मी सगळी करतो प्रोसेस, यांना सोडून घेऊ. मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात काही गरज नाही, दोन दिवसापासून आमच्या ताब्यात आहे, याला भरपूर आम्ही समाचार घेतलाय, पाहुणचार केला याचा, तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग काय मित्रांनो, ते तिघे बाहेर येतात, चैतन्य, अर्जुन आणि लोखंडे. अर्जुन एवढा चिडला असतो लोखंडेवर, तुम्हाला कळतं का तुम्ही काय करताय ते, तुम्ही आमची इज्जत वाया घालवताय पूर्ण. चैतन्य ते म्हणतो, काका तुम्हाला कळतंय का सुभेदारांचं नाव ह्या म्हणजे शहरामध्ये किती मोठं आहे आणि तुम्ही फार ते इब्रत वाया घालवताय का, कळतंय का तुम्हाला? मात्र तो म्हणतो नाही नाही जा हो, मला माफ करा माफ करा, पहिल्यांदा पहिल्यांदा झालं. अर्जुन म्हणतो तुम्ही मागे सुद्धा असंच केलं होतं, मागे पण मंदिरात तुम्ही ते भीक मागायला गेले वगैरे काय नाटक केलं तुम्ही. तो म्हणतो नाही हो, मोकळा खिसा ना, खाली खिसा असला ना काही सुधरत नाही माणसाला. मग चैतन्य म्हणतो खाली खिसे म्हणून कोण दारू पितो, कोण चोऱ्यामारा करतं? कारण त्याला पोलिसांनी सांगितलं असतं इन्स्पेक्टर सावंतांनी की चोरी बिरी केली आहे, दुकान फोडलं, दारू धिंगाणा घातला. मग मात्र तो म्हणतो नाही नाही माफ कर माफ करा झालं. मग अर्जुन म्हणतो बस झाला, तुम्हाला ना समजून सांगण्याचा अर्थ नाही. अहो तुम्हाला कळतंय का, घरी जर साईला कळालं तर तिला किती त्रास होईल. लोखंड बा काय म्हणतो, अहो पण तिला सांगायचं कशाला. मग अर्जुन म्हणतो काय म्हणजे पुन्हा खोटं, आता हद्द झाली, तुम्ही गाडीत बसा. लोखंड बसतो गाडीमध्ये आणि अर्जुन इतका चिडलो असतो, चैतन्य त्याला म्हणतो शांत राहा शांत राहा. आणि मित्रांनो इकडे घरी ना पूर्ण काय करत असते, ती साड्या मऊ साड्या ना ते अस्मितेच्या बाळाचे दुपटे करण्यासाठी तिचे साड्या काढत असते. तिथे सायली, मग सायली आल्यानंतर ती पूर्णाला मदत करते. तिथे सापडते गोधडी. त्या गोधडीचा पण किस्सा आहे मित्रांनो. पूर्णा सांगते की ही गोधडी ना मी ना प्रतिमासाठी शिवली होती. का झालं काय ॲक्च्युली, तिच्या आईवडील लहानपणीच गेले, मग मी तिला माझ्याकडे आणलं, पण तिला लहानपणी तिच्या आईची फार आठवण यायची. मग मी माझ्या साडीची गोधडी करून तिच्या अंगावर टाकायचे. मग हळूहळू असे दिवस गेले आणि म्हणजे ती जशी मोठी झाली मग तिची आणि ह्या गोधडीची फार गट्टी जमली आणि तिला ही गोधडी म्हणजे तिची एकदम सखी वाटायला लागली, मैत्री वाटायला लागली. मग सायली म्हणते पूर्ण आपल्याला काम करता येईल ना, आपण बघतोय की आता प्रतिमा त्यांना जुनं जुनं मागचं सगळं आठवत आहे थोडं थोडं काय होईना, पण गोधडी जर त्यांच्याकडे गेली तर असं होऊ शकतं त्यांना सगळं आठवेल. पूर्णाला सुद्धा कल्पना आवडते, दोघी लगेच निघतात. रविराजचा दोघींना बघून आश्चर्य होतो, तुम्ही फोन का नाही केला, मी आलोच तुम्हाला घ्यायला. पूर्णा म्हणते वा वा, म्हणजे माझ्या घरी यायला फोन करायचं का? मग तिघे असं असंच आत जातात, तिथे सुमनही भेटते. मग ते जातात प्रतिमाच्या रूममध्ये. प्रतिमा बिछाना झोपली असते, सायली हळूच तिच्या अंगावर गोधडी टाकते आणि मित्रांनो अगदी जादू हवी ना तशी जादू होते, म्हणजे गोधडीची जादू. गोधडी अंगावर पडल्या पडल्याच जे आत्तापर्यंत दिसायचं प्रतिमाला अस्पष्ट अस्पष्ट ते आता क्लिअर झालंय. तिला लगेच आठवतं की ती लहान असताना ती आणि पूर्णाई बोलत होत्या की मी म्हणजे ती म्हणत होती पूर्णाई की मला आईची आठवण येते. मग आई पूर्णाई सांगत असते की आठवण तर येणारच बाळा, पण थोडा वेळ गेला ना की सगळं व्यवस्थित होईल. आणि मग ते सगळं आठवत तिला.
आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतो बघा. म्हणजे आजच्या भागात ना लोखंडेचा आता किती खोटारडेपणा यार, लोखंडे सुद्धा काय माणूस आहे लोखंडे, इतकं छान घरामध्ये आले ते, पण म्हणतात ना नियत ती नियत. आता जशी प्रिया तशी जी आईबाप. बघूया पुढे काय होतं ते आणि प्रतिमा आता काय आठवत होते. आणि उद्याच्या भागात ना मित्रांनो अजून एक ट्विस्ट होणार बघा. उद्याचा भाग ना सायली येणार आहे मधुबन भेटायला आणि तिथे पण बघा ट्विस्ट येतोय. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आणि तुम्हाला ही मालिका कशी वाटली, हा भाग कसा वाटला, आवडला असेल ना लाईक आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.